नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त अशी अंडाकरी मी बनवलेली आहे आणि तुम्ही जर नवशिकाऊ असाल तर तुमच्यासाठी खरंच खूप उत्तम अशी ही रेसिपी आहे, अजिबात चुकणार नाही. आता ही जी अंडाकरी आहे ही मी 4 जणांसाठी बनवलेली आहे. इथे पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. त्यासाठी सुरुवातीला खोबऱ्याचे काप घ्यायचे आहे, थोडंसं तेल घालून व्यवस्थित असे गुलाबी भाजून घ्यायचे आहे, जास्त काळे करायचे नाहीत. हे पहा, याप्रमाणे आता हे खोबऱ्याचे काप भाजून झालेले आहे आणि एक मोठा कांदा स्वच्छ धुवून उभा चिरून घ्यायचा आहे आणि तो पण सोनेरी रंगावर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता हे खोबरं काढून घ्यायचं आहे. आता कांदा इथे व्यवस्थित असा परतवून झालेला आहे आणि एक छोट्या साईजचा मी टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण हलकासा असा कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित असं हे परतून झालं आहे, काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर 3 चमचे डाळवा घ्यायचे आहेत आणि तेल टाकून हलक्याशा अशा भाजून घ्यायच्या आहे, जास्त लाल होऊ द्यायच्या नाही आणि तेल अगदी थोडं टाकायचं आहे. आता ह्या काढून घ्यायच्यात. इथे हे वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडासा आपल्याला लसूण घ्यायचा आहे. हे पहा, इथे थोडंसं आलं घेतलं आहे, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता याचं सर्व वाटण करायचं आहे. मात्र सुरुवातीला या ज्या डाळवा आहेत याची बारीक पूड आपल्याला करून घ्यायची आहे किंवा यामध्ये जरी घालून वाटलं तरी पण चालू शकतं. याप्रमाणे बारीक पूड ही करून घेतलेली आहे पाणी न घालता, कारण या पावडरची मला गरज लागली तरच मी रश्श्यामध्ये वापर करणार आहे, म्हणून मग मी ही सेपरेट अशी दळून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आलं, खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं आहे, कारण तुम्ही जर कांदा टोमॅटो सगळं सोबत वाटलं तर खोबऱ्याचे तुकडे तसेच राहू शकतात. आता हे वाटल्यानंतर कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे आणि पाणी न घालता सुरुवातीला बारीक फिरवून घ्यायचं आहे. याप्रमाणे बारीक वाटण हे करून झालेलं आहे. अंडी व्यवस्थित ही उकडून झालेली आहे. अंडी बुडतील एवढं पाणी शिजण्यासाठी त्याला घालायचं आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे अंडी पटकन असे सोलले जातात आणि निघले जातात पटकन. आणि फुल गॅसवर तुम्ही 5 ते 7 मिनिट हे शिजवून घेऊ शकता.
आणि अंडी कधी पण उकडताना ना अंडी आधी स्वच्छ धुवत जा आणि त्यानंतरच अंडी ही उकडून घेत जा. आता एका कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये आता अंडी आपल्याला परतवून घ्यायची आहे सुरुवातीला. आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ. आता हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद घातल्यामुळे अंड्याची चव छान होते, छान लागते. आता हे फक्त असं हलवून घ्यायचं आहे. छान असं परतवून झालेलं आहे. आता ही अंडी एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. गॅस बारीकच करायचा आहे. आता याच तेलामध्ये एक पळी तेल अजून घालायचं आहे आणि तेल तापल्यानंतर हा जो केलेला मसाला आहे तो सुरुवातीला घालायचा आहे. आता या मसाल्यामध्ये थोडासा मी फिश मसाला हा घेतलेला आहे, मालवणी मसाला आहे आणि हा जो आहे तो घरचाच आहे आणि थोडंसं लाल तिखट. आता हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं परतून झालेलं आहे. थोडंसं तेल याला सुटायला लागलं की यामध्ये हळूहळू आता कोमट पाणी घालायचं आहे. जास्त गरम नाही करायचं किंवा नॉर्मल पाणी जरी तुम्ही वापरलं तरी पण चालू शकतं. आता हळूहळू हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही आता यामध्ये करू शकता, घट्ट पातळ. इथे एवढा असा मी रस्सा बनवलेला आहे. तर आता हा रस्सा थोडासा मला पातळ वाटत आहे. मग यावेळेस काय करायचं, 2 चमचे जी आपण पावडर करून ठेवलेली होती ती घ्यायची आहे. 2.5 चमचे घेतली मी इथे आणि थोडंसं कोमट पाणी यामध्ये आता घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत, म्हणजे असं केल्याने काय होतं, रश्श्याला दाटसरपणा येतो. याचा आपल्याला आवश्यकतेनुसारच वापर करायचा आहे. इथे आता हळूहळू हे यामध्ये घालायचं आहे.
आणि छान असं हे फुल गॅसवर उकळू द्यायचे. उकळी आली की गॅस हा बारीक करायचा आहे. इथे खळखळून अशी उकळी आलेली आहे. गॅस हा बारीक करायचा आहे आणि आता जे अंडे आहेत ना ते आता यामध्ये सोडायचे आहेत. हे पहा याप्रमाणे. आणि आता हे जे उरलेले जे अंडे आहेत ते थोडेसे असे कापून घ्यायचे आहेत. म्हणजे अंड्याच्या भाजीमध्ये अंड्याचा छान असा अर्क उतरला जातो आणि अंड्याचा रस्सासुद्धा खूप छान असा टेस्टी लागतो. यानंतर याला 5 मिनिट मंद गॅसवर उकळून द्यायचं आहे आणि मग गॅस नंतर बंद करायचा आहे. मस्त अशी ही उकळून झालेली आहे. आता हा गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी तर्री त्याला आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि भात, भाजी, भाकरी, पोळी कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.